Hi hello, welcome back to my channel. स्वागत आहे सर्वांचं आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे नॉनव्हेज काहीतरी करणार आहे मी. तर नॉनव्हेजमध्ये मी मटण करणार आहे आज. आणि मी आता फ्रेश वगैरे झालेली आहे, मुलांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि माझी पण सर्व कामं आवरलेली आहेत. आणि बालाने नवीन कामंसुद्धा मला काढून ठेवलेली आहेत, ती मी तुम्हाला दाखवते. आणि आता ती दोघंजणं TV बघतात, तोपर्यंत मी दुपारचा जेवणाची तयारी करते. आणि किती दिवस तर मला ब्लॉग व्यवस्थित काही करताच आलं नाही, कारण मुंबईला येणं जाणं होतं, त्याच्यामुळे मला वेळेवर काही ब्लॉग करताच आलं नाही. आणि शॉर्ट्ससुद्धा मी व्यवस्थित काही शॉर्ट्ससुद्धा मी एकही केला नाही. पण आता मी ब्लॉग कंटिन्यू करत जाईल. आणि आता बाला आणि पिऊ बेडरूममध्ये खेळत आहेत. त्यांनी मी आवरलेला सर्व पसारा परत आहे तसाच केलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि आता पिऊ बघत आहे TV आणि बालासुद्धा TV बघत आहे. बघू शकता दोघं जण TV बघतात इकडे. आणि मी आता जेवणाची तयारी करून घेते. आणि इथे त्यांनी पूर्ण वह्या वगैरे काढलेले आहेत. आणि आता सध्या तर मी काही लक्ष देणार नाही. सर्व माझं जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर मी बघणार आहे. तर आता आपण आज बनवणार आहोत मटणाची रेसिपी. तर मी ती रेसिपी तुम्हाला दाखवते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आत्ता आपण बनवतोय मटन रेसिपी. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये घेतलेला होता तेल आणि त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि खोबरा ते फ्राय करून घेतले चांगले सॉफ्ट करून. आणि आता थोड्याच वेळात थंड झाले की मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तोपर्यंत मी थंड व्हायला ठेवते आणि तोपर्यंत आपण मटण बनवायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी आता कांदा कट केलेला आहे आणि तो मी कुकरमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता ऑइल. मी आता त्याच्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. कांदा चांगला सॉफ्ट होऊन द्यायचा आणि तोपर्यंत मी कांदा झाकण देऊन ठेवते कुकरला. हा देऊ का कट करून तुला? आता मी थोडा वेळ गॅस फास्ट करते. काय बोलतो? कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे आपला.
मी स्लो गॅस करते 1 मिनटं, कारण आपला वाटण अजून थंड झालेला नाही, थोडा गरमच आहे, पण आपण आता वाटून घेऊया. बोल ना बेटा. अशा प्रकारे आता आपण वाटण बनवून घेतलेलं आहे आणि आता मी तो ज्याच्यामध्ये आपण कांदा ऑइलमध्ये टाकलेला त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मी सध्या गॅस बंद केलेली होती कारण कांदाचा जास्त सॉफ्ट झालेला होता. आता छान असा कांदा सॉफ्ट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हा बनवलेला वाटण टाकते. आणि 1 मिनिट आता आपण झाकण देऊन ठेवू. हा बोल ना बेटा. 2 मिनिटं फक्त मला मटण घालून होते, तोपर्यंत खाऊन घे. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडं मीठ सुद्धा टाकून घेते. तुम्हाला आता मी दाखवते, छान अशी तरी आलेली असेल. मी वाटण टाकलेलं आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये आता मी घरगुती मसाला टाकते, थोडे हळद. तुम्ही घरगुती मसाला तुम्हाला जितका तिखट हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. तसेच त्यामध्ये थोडा आपण एव्हरेस्टचा मटन मसाला टाकणार आहोत. आता आपण छान असं सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊ. आणि मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत मटण. आणि तुम्ही बटाटा सुद्धा टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर.
मी आता त्यामध्ये बटाटा सुद्धा टाकते. आता आपण सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचे. काय सर्व देऊ? हा, एक मिनिट हा, आलो. अशा प्रकारे आता मिक्स करून घेतलेलं आहे आपण आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. मी आता जो मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण होतं त्याच्यामध्येच पाणी घेतलेलं आहे आणि तोच टाकते त्याच्यामध्ये. आणि आता आपण सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. मी जास्त तिखट बनवलं नाही कारण मुलांना तिखट लागतो, त्याच्यामुळे मग जास्त तिखट बनवत नाही.
मुलांना जास्त तिखट लागतं.
मुलांना जास्त तिखट लागते ना, त्याच्यामुळे मी बनवत नाही तिखट, बरोबर ना मला? हा. आणि आता आपण कुकरचा झाकण लावून घेऊ आणि चांगले 4-5 शिट्या घेऊ. आणि गॅस मी आता फास्ट केलेला आहे आणि 4-5 शिट्या झाल्यानंतर मी दाखवते. आणि मी रेसिपी एकदम इझी आणि सोप्या दाखवते, जेणेकरून आपल्या घरात जितकं साहित्य असेल त्या साहित्यात तुम्ही करू शकता. म्हणजे जास्त साहित्य असण्याची काही गरज नाही. तुम्ही हळद मसाल्यातून पण केलं तरी चांगलाच होतो. तर बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवणारच आहे चिकन मटण झाल्यानंतर. आणि बाला इथे खात आहे डाळिंब. आणि चला तर मग बघूया आपण. चालू आहे डाळिंब खायचं काम, त्याला काही सोलता येत नाही. आता मी गॅसवर ठेवलेला आहे मटण आणि थोड्याच वेळात मटण शिजणार आहे. आणि आज आमच्या मामांची जत्रा होती, तर जत्रेला काही मला थांबताच आलं नाही, कारण बरेच वेळ झाले आता मी मुंबईला अपडाऊन आमचं चालू होतं आणि यांच्या कामाचं पण भरपूर सुट्ट्या झाल्या, त्याच्यामुळे मला काही थांबता आलंच नाही. कारण मग परत यांच्या जेवणाचं वगैरे किंवा बाकीचे कामं राहून जातात, त्याच्यामुळे मग मी रिटर्न नाशिकला आले आणि आज मला जत्रा काही मिळालीच नाही. आणि सर्वजण मस्त एन्जॉय करत आहेत. मला फोनसुद्धा केलेला त्यांनी, पण मग काही राहता आलं नाही. नेक्स्ट टाईम आम्ही एकत्र कुठेतरी फिरायला जाऊ, तो ब्लॉग तुम्हाला मी दाखवेलच. तर आता थोड्याच वेळात आपला मटण शिजणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते मटण रेसिपी कशी झालेली आहे ते. आणि माझा आवाज थोडा बसलेला आहे, कारण तब्येत माझी किती दिवस व्यवस्थित नाही, कारण मुंबईला अपडाऊन चालू होतं, त्याच्यामुळे पाण्यात वगैरे बदल आणि तिकडचा क्लायमेट आणि इकडचा चेंज होऊन जातो, त्याच्यामुळे पूर्ण तिकडून आलो का आजारीच पडून जातो. तर आता थोडा आवाज माझा बसलेलाच आहे, तर तुम्हाला चेंज आवाज वाटू शकतो. तर आता मटणाला शिटी झालेली आहे, थोड्याच वेळात मटण शिजणार आहे आपलं, तर बघूया. अशा प्रकारे आपली मटन रेसिपी रेडी झालेली आहे, छान अशी मस्त बघू शकता.